संत निवृत्तीनाथ पालखीचे मंगळवारी पंढरपूरकडे प्रस्थान. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ आषाढी पालखी सोहळा मंगळवारी त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरकडे प्रस्थान झालाय. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संत निवृत्तीनाथ संस्थानकडून सर्व तयारी करण्यात आली असून मंगळवारी दुपारी दोन वाजता त्र्यंबकेश्वर येथून विविध पूजा करून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ यांच्या पादुका चांदीच्या रथात ठेवण्यात आल्या आणि प्रस्थानच्या मिरवणुकीत टाळ मृदुंगाच्या गजरात श्रींचे रथातून पंढरपूरकडे प्रस्थान झाले. पालखी सोहळा हा अत्यंत वैभवशाली आणि परंपरेप्रमाणे नुसार आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा पालखी सोहळ्यात काही नवीन दिंड्या सहभागी झाल्या आहेत. सोहळ्यात यंदाही भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. पंढरपूरपर्यंत बैलजोड्या रथासाठी असून साधारण तीस हजार वारकरी पालखी सोहळ्याबरोबर चालणार आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.